नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द लर्निंग लॅब या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण Iyatta pachavi parisar abhyas 1 कुटुंबातील मूल्य संपूर्ण स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. प्रामाणिकपणा ही आपली ताकद असते. 2. सामाजिक जीवनात सर्वांना सहकार्याची गरज असते. रिकामी जागा आहे सहकार्याची. 3. आपल्या देशात सहिष्णुता वृत्तीला विशेष महत्त्व आहे. 4. समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना प्रगती करता येते. प्रश्न क्रमांक 2, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. परिसरातील बदलाविषयीचा निर्णय कोणी घ्यायचे असतात? उत्तर, परिसरातील बदलाविषयीचे निर्णय परिसरातील सर्वांनी मिळून घ्यायचे असतात. 2. सहिष्णुता म्हणजे काय? उत्तर, आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजेच सहिष्णुता होय. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 3. स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? उत्तर, मुलगा आणि मुलगी किंवा स्त्री आणि पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजेच स्त्री पुरुष समानता होय. 4. स्त्री पुरुषांच्या समान गरजा कोणत्या? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य व शिक्षण या स्त्री पुरुषांच्या समान गरजा आहेत. प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रश्नांची प्रत्येकी 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत आपण कसे सहभागी होतो? विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला या प्रश्नाचे व्यवस्थित उत्तर लिहून दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा, तसेच आपल्या द लर्निंग लॅब या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हालाही पाहायला मिळतील. 2. सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते? 1. मित्रमैत्रिणींच्या मदतीने आपल्यातील उणीवा आपल्याला दूर करता येतात. 2. एकमेकांचे विचारात मत भिन्नता असली तरी आपलेच म्हणणे खरे न मानता इतरांचे म्हणणेही समजून घेतले पाहिजे. 3. आपल्यापेक्षा वेगळ्या मतांचा आदर करून दुसऱ्याचेही ऐकले पाहिजे. यातूनच सहिष्णुतेची भावना निर्माण होते. अशा पद्धतीने आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.